हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे संडे, संडे स्पेशल काय नाश्ता दाखवते. आळशी बघा, केस कापून आलाय. हाय कर. तर आज संडे आहे आणि 9:45 झाले आहेत. आज संडेचं नाश्ता आहे, बाहेरूनच आणलं आहे, कारण नेहमी नेहमी आता ह्यांचा तर मार्गशीर्ष नाही आहे, सो माझाच आहे. तर ह्याचा रेडी करणार आहे अंडा, त्याला देणार आहे अंडा आणि पाव. आणि आम्हाला आणले, मला आणलेला आहे मसाला डोसा. धैर्याला काय आणले ते दाखवते, थांबा. याच्यात साधा डोसा आणि काय याच्यात वडे आहेत, चटणी आणि आणि हा मला मला असं ओपन करून ठेवलं आहे, मसाला डोसा आहे. सो असं संडेचं लेट लेट आहे असं आहे. आणि आजच्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेनच मी, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि लोकांना काय बनवणार आहे आज ते तुम्हाला दाखवते. बोंबील आणलेत, मॅरिनेट करून ठेवलेत, बोंबील फ्राय करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये कोळंबी आहे, हे बघा मोठी अशी कोळंबी आहे, मी साफ बीफ करून ठेवले. आणि याच्यातले 4 बोंबील आहेत ना, असे थोडेसे बाजूला केलेत, त्याचा ना थोडासा रस्सा करणार आहे पप्पांसाठी, सुक्कं सुक्कं असं असं करून ठेवलेलं आहे. आणि याच्यात मी लसूण सोलून ठेवलं आहे, याची पेस्ट करायची आहे मला. असं असं आहे. तर चला, देवपूजा पण झाली आहे. आता मी खाऊन घेते आणि नंतर तुम्हाला भेटते, कारण आज जायचं आहे बाहेर. बाहेर म्हणजे आमच्या पप्पांचे छोटे भाऊ आहेत ना, म्हणजे माझ्या नवऱ्याने टकली गेलेली आहे. तर का केली तुम्हाला सांगते. पप्पांचे छोटे भाऊ आहेत ते ऑफ झालेले होते, तर त्यांना आज 1 महिना झाला. म्हणजे तुळशीचं लग्न होतं ना, दरे आवाज कमी कर.
तुळशीचं लग्न होतं ना त्या दिवशी, म्हणजे कार्तिकी एकादशी होती त्या दिवशी ते बाबा ऑफ झाले. तर त्यानंतर आज त्यांचं एक महिना झाला, तर आज जेवण आहे, म्हणजे महिन्याचं जेवण करतात. कोणाकोणाकडे करतात ते ज्यांना माहिती असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांना मी सांगते. तर आज महिन्याचं जेवण आहे, तिथे बोलवलं आहे. तर पप्पा आणि धैर्यच घरी आहे. तर पप्पांसाठी बोंबील थोडेसे दोन बाजूला काढले आहेत, तर ते थोडेसे सुके करणार आहे, म्हणजे त्यांना भाताबरोबर खायला. आणि कोळंबी <coughs> सुकी करणार आहे. बोंबील जास्त सुके नाही करणार आहे, बोंबलामध्ये थोडंसं असं रस्सा लेपशेप करणार आहे. आणि कोळंबी संध्याकाळला एकदम सुकी करून ठेवणार आहे. आणि बोंबील फ्राय करणार आहे, असं आहे. तर सकाळ सकाळ अशी शिंकी शिंकी येते मला. आणि असं आहे. आणि मला तर काय अजून ठरवलेलं नाही आहे काय बनवणार आहे. <coughs> शेंगदाण्याची चटणी तर फ्रीजमध्ये आहे आणि भाकरी त्याच्यासोबत खाईन. भाजी मला काय बनवायची ते मला माहिती नाही. सो आता मी पहिले नाश्ता करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. काही झाला अंडा पाव बनवणार आहे, तरी हा बघा डोसा खायला आलाय माझ्यात.
तुझा नाही खात मी, धैर्याचा खातो.
धैर्याचा तरी पण कशाला तुला अंडा पाव बनवणार आहे ना, पण धैर्याचा पण नाही खायचा ना मग.
तुझा डोसा तुझ्या जागेवर आहे. धैर्याला विचारून खातोय.
कशाला विचारून, तुला बनवणार आहे ना.
पण नाही बोलला असं तर ठीक होतं.
खा खा, जाऊ दे. मार्गशीर्ष पाळायला द्यायला पाहिजे होतं ह्या लोकांना. मी संडेच्या दिवशी पण व्हेज नाश्ता करतात,
खा ना, गपचूप खायचं काम कर ना.
मग खाणारच आहे मी.
पुढे दिले ते
मला भरवतो का?
घे.
नको.
मग आता तुला भरवला ना मी, माझा कमी झाला आता, मग मी भरू नको हे त्याच्याबद्दल.
त्याच्यातला एक घास मी खाल्ला म्हणून ह्याने बघा माझ्यातला डोसा.
मग एकच घास खाल्ला आपण, एकच घास आहे.
एक घास तोंडात गेलाय तुझ्या जिमी.
मग दोन खाल्ले तर काय होणार आहे, एवढं काय आहे.
मी तुमच्या अंडापाव खाणार नाही ना.
काय वरती घेऊन जाणार आहेस का डोसा जोडीला?
कशाला वरती घेऊन जा, मी इथेच ठेवून जाणार आहे सगळं, तुलाच भेटणार आहे.
मग हा.
मी वरती गेला त्याला सेकंड बाय, मी जेवढं सेविंग बिविंग केलं ना ते बायकोसाठी भेटायला सेकंड. अशी मी त्याला नेहमी बडबडत असते.
त्याला भूक लागली ॲक्च्युली, म्हणून त्याने खाल्लं. आमचं असं चालू असतं. आता काय तुम्ही मनावर घेऊ नका की याला खायला देत नाही म्हणून. आमची मस्ती चालूच असते, हो की नाही रे? आपली मस्ती चालू असते ना.
वाटत ना पटापट, भूक लागली मला.
मग ते ना, भूक लागल्या, भूक ना. तुम्ही कोलबी खाणार, बोंबील खाणार, मला काय?
तुला आण ना, काय पाहिजे ते आण आणि खा.
पनीरच्या शिवाय दुसरं काहीच नाही ऑप्शन मला.
काय दुनियेमध्ये पनीर सोडलं दुसऱ्या भाज्याच नाही आहेत. पनीरची एकच भाजी असं असतं.
मग दुसऱ्या भाज्या मी घरात करू शकते ना.
कोलबी पण घरातच बनवणार आहे आम्ही, काय कोलबी बनवून नाही आणली.
पण माझा मार्गशीर्ष आहे ना.
मग मार्गशीर्ष मग तसंच तू काहीतरी आण बाहेर ना आणि बनव घरात.
नाही ना, मला करून द्या ना तुम्ही, कंटाळा येतोय. मी माझ्याच हातचं मी नेहमी नेहमी का खायचं?
नको करू मार्गशीर्ष, कोणी तुला जबरदस्ती केली मार्गशीर्ष करायला?
हा ना, ठीक आहे, बरोबर. मला कोणी फोर्स नाही केलाय, मी माझ्या मनाने केलाय.
मी तेच बोलतोय, मी काय वेगळं नाही बोललो. तू फोर्स इंग्लिश मध्ये बोलली, मी जबरदस्ती मराठीत बोललो, बस एवढाच फरक आहे.
हो, जाऊ दे, तुझं लेक्चर बंद कर, माझं खायला राहिलंय.
हा फटाफट आणि ऑमलेट बनव.
नाही, तुम्हाला भगवान ने तुमको हाथ दिया है ना, तो तुम बनाओ ना. भगवान मालूम है ना, उन्होंने हाथ <laughs> भगवान 3 नंबरला राहतो.
भगवान 3 नंबरला राहतो.
मग त्या भगवानलाच बोलव. <laughs> द्यायची बकबक चालूच असते गाईज. खाऊन घेते, मला काम आहे. तर गाईज, माझा नाश्ता झालेला आहे. ओव्हनला ग्रीन टी ठेवलेली आणि आता माझ्या नवऱ्याला अंडा. तर त्याला ना असं ना हाफ फ्राय लागतो ऑमलेट. पाव ह्याच्यात आहे. एका हातात कॅमेरा पकडलाय, त्याला देते आणि मग भेटते. बनवलाय तुला. आता ह्याला पलटी मारतो का? तुझा ऑमलेट आहे ना तो.
त्या आलट्या पलट्या सगळ्या तूच मार.
आलट्या पलट्या कुचक्या, आलट्या पलट्यामध्ये तुझं. Oh my God, टिंग टिंग टिंग.
काय झालं? काय झालं बाळा? मंदिरात चाललाय? गाईज, माझा लेक बघा, देव बघत चाललाय.
काय करते? बाई बाई, काय?
तर चला, आता ह्यांना बनवते जेवण. तर चला, खूप दिवसांनी आज रेसिपी हे करते. काय नाही, 2 कांदे घेतलेत आणि मस्तपैकी आता हे बारीक चॉप करते. आजूबाजूला आवाज येतोय कारण TV चालू आहे. कोलबी सुकी करायची कारण आताला पप्पाच आहेत जेवायला आणि धैर्य बिर्याणी खाणार आहे. आणि पप्पांना तुम्हाला बोलली मी बोंबलाचं हे करणार आहे. पप्पांना जर वाटलं तर कोलबी पप्पा खातील आताला, पण जास्त मी रस्सा नाही करणार आहे, सुकीच करणार आहे. तुम्ही बोलाल किचनच्या कट्ट्यावर नेहमी ही करते. माझ्याकडे चॉपिंग पॅड आहे पण मला ह्याच्यावर पटापट पटापट होतं, त्यामुळे एकच टोमॅटो घेतला आहे कारण मी कोकम आगळ टाकणार आहे. आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे, इझी आहे, पटकन होणारी. फोडणीला कढीपत्ता टाकते आणि हे माझे अद्रक लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट आहे. चला, एका साईडला मी आता गरम करत ठेवले. बघा, तेल गरम करत ठेवले, याच्यामध्ये तुम्हाला हे दिसतंय, ते जाऊ दे, इग्नोर करा. तर कढीपत्ता टाकला आहे फोडणीला आणि ते 2 कांदे होते. कोण कोण कांद्याची पेस्ट पण टाकतं, पण मी कांद्याची पेस्ट नाही केली आहे. याला आता फ्राय करते, पण नेहमीप्रमाणे फ्राय करायच्या आधी कांदा नरम होण्याच्या आधी थोडासा मीठ.
कारण कांदा पटकन एकदम नरम पडतो ना, त्यामुळे जरा कांदा जरा शिजू दे चांगला असा. झाकण ठेवते म्हणजे मऊ होईल. हा कांदा शिजेपर्यंत ना एका साईडला मी ते पॅन ठेवलाय, सेटिंग चेंज. तर तिथे हे ठेवलेलं आहे ना, ते एका साईडला मी ते कांदा शिजेपर्यंत बोंबील करते. सुक रस्सा असा बोंबलाचा, त्यामुळे चमचा कुठे गेला? ॲक्च्युली लसूण चेचून पण टाकू शकतो, पण लसूण चेचून नाही टाकणार आहे, असाच अद्रक लसूणच्या पेस्टवर फटाफट होतं. कांदा इथे एका साईडला चालूच आहे, होऊ दे त्याला नरम, शिजू दे जरा चांगला तिथपर्यंत. माझा चमचा बारीक गॅस चालू. चांगली फ्राय झाली आता, त्याच्यात हळद टाकते, थोडासा हिंग आणि मसाला थोडा दीड चम्मच टाकलाय आणि मीठ थोडासा, आणि काही फ्राय करून घेते. आणि याच्यामध्ये आता कोकम आगळ, चिंच टाकतात पण मला कोकमच आवडतं, आगळ थोडंसं. आता हे झालं ना, त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं, बोंबील टाकायचं. हा बघ, पाणी थोडंसं ॲड केलं आहे.
त्यांना भातावर एकट्याला पप्पांसाठी हे पण भरपूर होईल. ते बघा, चांगला उकळलाय. आता बोंबील दोनच बोंबलाचं त्यांना हे पण भरपूर होईल. सो हे झालेत आपले डन. एका साईडला आपला हे होतोय. हे काय नाही, हे आता चांगला उकाळ आला का मग बंद करणार गॅस. आणि डन झाले. त्याच्यात टोमॅटो नाही टाकला, कारण का हे आहे ना आपलं आगळ टाकले ना, त्यामुळे टोमॅटोची काय गरज नाही. बोंबील आहे तो माहिती आहे तुम्हाला, पटकन शिजला जातो. एका साईडला हे होऊ दे आणि कोळंबी दाखवते. हे बघा, कांदा आपला चांगला फ्राय होतोय. आणि त्याच्यामध्ये मी ना अद्रक लसूणची पेस्ट आहे ही ॲड केली, 1.5 चमच टाकलेली आहे. गॅस मोठा करून आहे ना चांगली फ्राय करायची ही. जरा चांगली शिजू दे. एका साईडला बोंबील होत आले, होत आले, ऑलमोस्ट झालेच आहेत. टाकते, एकच टोमॅटो होता ना, जरा टोमॅटो नरम होऊ दे म्हणजे शिजण्यासाठी. झाकण ठेवते 2 मिनटं. 2 मिनटं झाली आहेत. हे बघा, आता टोमॅटो काय तो कोळंबी टाकल्यावर पण तो नरम पडेलच, त्यामुळे जास्त काय नरम करायची गरज नाही. त्याच्यामध्ये मी हळद, हिंग आणि हा आगरी मसाला 2 चमच टाक, 2-2.5 बस झाला. मीठ आहे ना एकदाच टाकायचं आहे, सारखं सारखं टाकायचं नाही, अंदाजाने टाकायचं मीठ. आणि कोकम आगळ ऑप्शनल आहे, ज्यांना चिंचेचं पाणी टाकायचं ते टाकू शकतात, तर मी कोकम आगळच टाकते. आणि कोळंबी बघा सगळं मिक्स करून घ्यायचं छानपैकी. ह्याच्यात पाणी ॲड करायचं नाही हा. चांगलं मिक्स करून घेतली का मग नंतर बारीक गॅस करून शिजवायचे. एक 5 मिनिटांनी झाकण ओपन करू. आणि आता 5 मिनिटं झाली आहेत. हे बघा, पाणी अजिबात टाकलं नाही, न पाणी घालता शिजून घ्यायचे. सगळी झाल्यावर भेटते. चला, इथे हे जे बोंबील आहेत मॅरिनेट करून ठेवलेत ते मी आता डब्यामध्ये ठेवते, कारण संध्याकाळी गरम गरम फ्राय <coughs> फ्राय करेन. बाबा मला जाम सर्दी झाली. आणि इथे बघा हे बोंबील पण रेडी आहेत, थोडेसे सुके असे लेपशेप केलेत. कोळंबी होते इथे एका साईडला. आणि मी औषध टाकते जरा नाकामध्ये, मला जामच सर्दी झाली. मला ज्या दिवशी थंडावा बाहेर थंडावा असतो ना, म्हणजे खूप थंडी पडलं का मला त्रास होतो, कारण मला सायनसचा प्रॉब्लेम आहे. असं आहे. आता हे सगळं होऊ दे, मग नंतर आवरते आणि बघा, आणि मग तयारी करायला जाते आणि आम्हाला निघायचं आहे म्हणून. कोळंबी झाल्यावर तुम्हाला मी दाखवते. कोळंबी ना अशी सुकी करायची असेल ना, कांद्याची पेस्ट करून पण तुम्ही करू शकता किंवा असं चॉप करून पण तुम्ही करू शकता, कांदा बारीक चॉप करून. पण याच्यामध्ये ना पाणी नाही टाकायचं. पाणी न टाकता केलं ना, कोकमची टेस्ट आणि चिंचेचं पाण्याची टेस्ट थोडी फरक असतो. करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा का फरक काय आहे तो. आता पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते, नंतर भेटते. चला.
तर गाईज, माझी पण तयारी झाली आहे आणि याची पण झाली आणि आता आपण निघतोय तिथे जायला. आणि ह्या लोकांचं जेवण बनवलेलं आहे, मग दाखवते. कोळंबी झाले, बोंबील तर तुम्ही मगाशीच बघितलात. सो असं आहे आणि सगळा पसारा आवरलेला आहे आणि पप्पांना भात आहे. तर आता मी निघते. तर इथे आम्ही निघालेलो आणि तिथे पोचल्यावर विचार चाललेला का तुम्हाला सगळ्यांना दाखवेन, म्हणजे माझी जावा आणि बाकीचे सगळेजण घरातले आमचे फॅमिली मेंबर्स. पण तिथे अशी सिच्युएशन होती की हे बघा, हे पप्पांचे भाऊ छोटे. सो म्हणजे एवढं खास चांगलं नव्हतं वातावरण, त्यामुळे छोटासाच हा व्हिडिओ काढला आहे. आणि गाईज, वाजले आहेत बघितलं 6. ॲक्च्युली तिथून आम्ही आलो, यायला 3:30 वाजले. मला काही तिथे व्हिडिओ शूट करता नाही आला. मी थोडासाच जो व्हिडिओ आता तुम्ही बघितलात तो शूट केला, कारण म्हणजे बरं नाही वाटत होतं. सो त्यामुळे मी काहीच घरातले आमचे म्हणजे सगळे जे आहेत, म्हणजे माझे जावा दीर बीर ह्यांना कोणाला जास्त दाखवलं नाही. सिच्युएशन जरा थोडी तिथे वेगळीच होती, असं होतं. आणि त्यानंतर आता आलो तर 4 3:30 तर वाजले. मग झोपलेली, आता उठली, 6 वाजले. सगळं कचरा बिचरा काढला आहे, आवरलं आहे सगळं आणि आता दिवाबत्ती करून घेते, जरा कॉफी बिफी पिते आणि डायरेक्ट आता काही जेवायचं बनवलेलं आहे, संध्याकाळचं माझ्यासाठी काहीतरी बनवेल. तर तुम्ही बघितलातच काय बनवलेलं होतं. आज कोलबी स्पेशल होती आणि बोंबील बनवलेले. हां, जे बोंबील आहेत सकाळी मॅरिनेट केलेले ते मी आता फ्राय करणार आहे ह्यांना. म्हणजे आत्ता नाही, 6 वाजले आता जेवताना ना तुम्ही मला आत्ताच फ्राय करून ठेवते, तर ते फ्राय करून ठेवणार आहे, फ्राय करणार आहे जेवणार तेव्हा. सो असं होतं. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप दिवसांनी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आणि आता काही दिवसांनी पण म्हणजे असं कुठली वाटली रेसिपी तुम्हाला, कुठली माझ्याकडनं रेसिपी काही वेगळी करायची असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी शूट करेन आणि तुम्हाला मी दाखवेन, तुमच्याबरोबर शेअर करेन. सो येस, आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.